डॉक्टर भीमराव आंबेडकर सविस्तर इतिहास. डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर हे भारताच्या इतिहासातील एक तेजस्वी, क्रांतिकारक आणि युगप्रवर्तक व्यक्तिमत्व होते. ते केवळ एका समाजाचे नेते नव्हते, तर संपूर्ण भारताला दिशा देणारे महान विचारवंत, समाजसुधारक, अर्थतज्ज्ञ, कायदेपंडित आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार होते. जन्म आणि कुटुंब पार्श्वभूमी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू, इंदूर येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी मालोजी सकपाळ होते. ते ब्रिटिश सैन्यात नोकरी करत होते. आईचे नाव भीमाबाई होते. बाबासाहेबांचे मूळ गाव आंबडवे, जिल्हा रत्नागिरी, महाराष्ट्र येथे आहे. बाबासाहेब लहान असतानाच त्यांच्या आईचे निधन झाले. त्यामुळे त्यांचे बालपण अत्यंत कष्टमय गेले. त्यांचा जन्म महार समाजात झाल्यामुळे त्यांना लहानपणापासूनच अस्पृश्यतेचा त्रास सहन करावा लागला. बालपणातील संघर्ष. शाळेत असताना बाबासाहेबांना वर्गात इतर विद्यार्थ्यांपासून वेगळे बसवले जाई. त्यांना पाणी प्यायला मनाई होती. शिक्षक किंवा शिपाई येऊन वेगळ्या भांड्यातून पाणी ओतायचे. हा अन्याय पाहून बाबासाहेबांच्या मनात प्रश्न निर्माण झाले, माणसामाणसांत भेद का? या अपमानांनी त्यांना खचवले नाही, तर अधिक मजबूत बनवले. त्यांनी ठरवले की शिक्षणाच्या जोरावर अन्यायाविरुद्ध लढायचे. शिक्षण प्रवास. बाबासाहेब हे पहिले अस्पृश्य विद्यार्थी होते ज्यांनी मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण केली. त्यानंतर त्यांनी एल्फिन्स्टन कॉलेज, मुंबई येथून पदवी मिळवली. बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड यांच्या शिष्यवृत्तीमुळे बाबासाहेबांना अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठ येथे शिक्षण घेण्याची संधी मिळाली. तेथे त्यांनी अर्थशास्त्र, समाजशास्त्र आणि तत्त्वज्ञानाचा अभ्यास केला. यानंतर त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथे उच्च शिक्षण घेतले. बाबासाहेब अनेक पदव्या मिळवणारे भारतातील पहिले व्यक्ती होते. त्यांनी सिद्ध केले की ज्ञानाला जात नसते. समाजसुधारणेची सुरुवात. शिक्षण पूर्ण केल्यानंतर बाबासाहेबांनी आपले संपूर्ण आयुष्य समाजासाठी अर्पण केले. त्यांनी दलित, शोषित आणि वंचित समाजाच्या हक्कांसाठी लढा दिला. त्यांनी सुरू केलेली काही महत्त्वाची आंदोलने. महाड सत्याग्रह एकोणीसशे सत्तावीस, चवदार तळ्यावर पाणी पिण्याचा हक्क. मनुस्मृती दहन, अन्यायकारक धर्मग्रंथाविरुद्ध निषेध. काळाराम मंदिर प्रवेश आंदोलन, नाशिक. या आंदोलनांमुळे संपूर्ण भारतात सामाजिक जागृती निर्माण झाली. पत्रकारिता आणि लेखन. बाबासाहेबांनी समाजप्रबोधनासाठी अनेक वृत्तपत्रे सुरू केली. मूकनायक, बहिष्कृत भारत, जनता. त्यांच्या लेखनातून त्यांनी अन्याय, जातीभेद आणि गुलामगिरीवर प्रखर टीका केली. राजकीय योगदान. डॉक्टर आंबेडकरांनी स्वतंत्र मजूर पक्ष आणि नंतर शेड्युल्ड कास्ट फेडरेशन स्थापन केली. त्यांनी ब्रिटिश सरकारसमोर दलितांचे प्रश्न मांडले. पुना करार एकोणीसशे बत्तीस हा त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा होता. भारतीय संविधान आणि बाबासाहेब. भारत स्वतंत्र झाल्यानंतर डॉक्टर आंबेडकरांना भारतीय संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष बनवण्यात आले. त्यांनी जगातील अनेक देशांची संविधान अभ्यासून भारतासाठी एक मजबूत, लोकशाहीवादी संविधान तयार केले.
संविधानातून त्यांनी सर्वांना समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुता या मूल्यांची हमी दिली. आज आपण जे अधिकार उपभोगतो ते बाबासाहेबांच्या विचारांचे फळ आहे. धर्मांतर. बाबासाहेबांनी अन्यायकारक सामाजिक व्यवस्थेचा निषेध म्हणून चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूर येथे बौद्ध धर्म स्वीकारला. लाखो अनुयायांनी त्यांच्यासोबत बौद्ध धर्म स्वीकारला. निधन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निधन सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी झाले. हा दिवस महापरिनिर्वाण दिन म्हणून ओळखला जातो. बाबासाहेबांचा संदेश. बाबासाहेबांनी दिलेला संदेश आजही मार्गदर्शक आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यांचे विचार आजही प्रत्येक तरुणाला आत्मसन्मान, शिक्षण आणि समानतेची प्रेरणा देतात.
अशाच नवीन व उपयुक्त व्हिडिओंसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणींना आणि परिवारासोबत शेअर करा. आपला पाठिंबा आम्हाला आणखी चांगले कंटेंट तयार करण्याची प्रेरणा देतो. धन्यवाद.